आंतरराज्य मालवाहतूक आणि प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांची सीमावर्ती भागात कसून तपासणी करण्याचा आदेश आंतरराज्य समन्वय समितीच्या बैठकीत देण्यात आला.
भारत निवडणूक आयोगानं लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम जाहीर केला असून या अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. तरी या कालावधीत सोलापूर जिल्ह्यात कर्नाटक राज्यातून कोणत्याही प्रकारे अवैध दारू येणार नाही व येथून कर्नाटक राज्यात जाणार नाही, यासाठी दोन्ही राज्यातील उत्पादन शुल्क विभागातील अधिकाऱ्यांनी परस्परात समन्वय ठेवून आंतरराज्य मालवाहतूक व प्रवासी वाहतूक करणाऱ्या सर्व वाहनांची दोन्ही बाजूकडील चेकपोस्टवरून कसून चौकशी करावी असे निर्देश राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पुणे विभागीय कार्यालयाने आणि त्यांच्या उपायुक्त सागर धनगर यांनी दिले आहेत. याच अनुषंगानं महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या उत्पादन शुल्क विभागाची आंतरराज्य समन्वय बैठक सोलापूर नियोजन भवन येथे संपन्न झाली. प्रारंभी बैठकीचं प्रास्ताविक नितीन धार्मिक यांनी करून लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागानं अवैध दारूविरुद्ध केलेल्या कारवाईबाबत सादरीकरणही केलं.